नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गेल्या पाठात आपण पाहिलं होतं अति तेथे माती या पाठाबद्दल, त्याचं आपण वाचन केलं होतं. तसंच या पाठाचा स्वाध्याय आता आपल्याला बघायचा आहे. स्वाध्यायाची सुरुवात पान क्रमांक 4 पासून होते आहे. स्वाध्यायामधला पहिला प्रश्न आहे, संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने कोणती आज्ञा केली? तर संगीताला उत्तेजन देण्यासाठी राजाने सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं अशी आज्ञा दिली. पुढचा प्रश्न आहे, जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन का सांगू शकला नाही? तर जळणाऱ्या राजवाड्याची बातमी सेवक राजाला पटकन सांगू शकला नाही, कारण गाण्यातच बोलायचं अशी महाराजांची आज्ञा होती. पुढचा प्रश्न आहे, ही नाटिका तुम्हाला वर्गात सादर करायची आहे, त्यासाठी किती मुले लागतील? आता या पाठामध्ये 10 पात्र आलेले आहेत, तर तुम्हीसुद्धा 10 मुले घेऊन या पद्धतीने या पाठाला नाट्यीकरणातून सादर करू शकतात. पुढचा प्रश्न आहे, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, चक्रमादित्य महाराजांच्या राज्यातील सर्व लोक सुखी नव्हते हे पाठातील कोणकोणत्या वाक्यांवरून कळते? तर या ठिकाणी गोरगरीब भरपूर कष्ट करत आहेत, श्रीमंत लोक सुखात आहेत, चोर तेवढे चोऱ्या करत आहेत, 4-2 साथीचे रोग आहेत, 100-500 माणसं गेली, या वाक्यांवरून आपल्याला काय समजते? तर राज्यातील सर्व लोक हे सुखी नव्हते. तसेच या पाठातील कोणते वाक्य वाचून तुम्हाला हसू येते? गवईबुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा. हे वाक्य विनोदी वाटतं आणि अशीच तुम्हाला अजून जी काही विनोदी वाक्य वाटतील ती तुम्हीसुद्धा सर्च करू शकतात पाठामध्ये. चक्रमादित्य महाराजांना संगीताचे अजिबातच ज्ञान नव्हते हे कोणत्या वाक्यांवरून कळते? तर ज्यावेळी राजा असे म्हणत आहेत की गवईबुवांना, गवईबुवा तुम्हाला काय येतं, तबल्यावर पेटी वाजवून दाखवता, नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा, या वाक्यावरून असं समजतं की महाराजांना अजिबातच संगीताचं ज्ञान नाही आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराजांची कोणती आज्ञा अंमलात आणणे शक्य नाही असे तुम्हाला वाटते आणि असे का वाटते? तर या ठिकाणी महाराजांनी जी गाण्यातून बोलावे अशी जी आज्ञा केलेली आहे या आज्ञेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही तुमच्या मताने मांडू शकतात. आता जे महाराजांनी आज्ञा दिली होती गाण्यात गायची आणि गाण्यात बोलायचं, तर हे अतिशय किचकट होतं आणि खूप वेळखाऊ होतं आणि असं बोलणं काही शक्य नाही असं तुम्ही तुमचं मत या ठिकाणी मांडायचं आहे.
यानंतर पुढचा प्रश्न आहे, या पाठाला अति तिथं माती हे नाव का दिले असावे? तुम्हाला काय वाटत आहे, या पाठाला असे नाव का दिले असावे? म्हणजे कुठल्या गोष्टीची अतिशयोक्ती इथे झालेली आहे आणि ज्याच्यामुळे की नुकसान झालेलं आहे. अति गोष्ट कोणतीही जास्त प्रमाणात गोष्ट केली गेली तर ती त्याची माती होते, म्हणजे काय होतं तर त्याचं नुकसान इकडे ते वळत असतं. तर तुम्हाला असं का वाटतंय हे तुम्ही तिथे या ठिकाणी तुमचं मत मांडू शकता. जसं की राजाने सांगितलं होतं, आज्ञा दिली होती की सगळ्यांनी गाण्यातच गायचं आहे आणि गाण्यातच गाण्याची आज्ञा दिल्यामुळे, बोलायची आज्ञा दिल्यामुळे सेवक धावत धावत महाराजांना सांगत आलेत की राजवाड्याला आग लागली, परंतु ते सगळं ते कशा पद्धतीने सांगत होते तर गाण्यात सांगत होते आणि ह्या गाण्यात सांगण्याच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे अतिशय वेळ गेला आणि त्याच्यामुळे राजवाडा जळत होता आणि ही गोष्ट अतिशय चुकीची आणि वाईट होती. त्याच्यामुळे ही गोष्ट काय होती, अतिशयोक्ती होती आणि अति केल्यामुळे त्याची माती किंवा नुकसान इकडे ते वळालं हे आपल्याला ह्या पाठात दिसून येतं. अजून या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या शब्दात लिहायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, या पाठात महाराज, प्रधानजी, राणीसाहेब, लेखक, पहारेकरी यांच्या तोंडी संवाद आहेत. त्यांच्या आवाजातील चढ उतार लक्षात घेऊन त्यांच्याऐवजी तुम्ही कसे बोलाल हे वर्गात सादर करा. या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी ह्या पाठामध्ये जसे महाराज, प्रधानजी, राणीसाहेब, सेवक बोलत आहेत असे त्यांच्या बोलण्यातील चढ उतार आपल्याला कशा पद्धतीने वाचायचं आहे, चढ उतार लक्षात घेऊन म्हणजेच आरोह अवरोह लक्षात घेऊन त्यांच्याऐवजी तुम्ही तिथे असता तर तुम्ही कशा पद्धतीने ते बोलू शकता, तर त्याचं तुम्ही वर्ग शिक्षकांकडून पाठाचं नाट्यकरण सादरीकरण करून याचं प्रत्यक्ष उत्तर म्हणजे अंमलात आणू शकतात. पुढे बघा, वाक्यात उपयोग करा. साखरेसारखा गोड म्हणजे काय, तर अतिशय मधुर, अतिशय गोड. याचा काय करायचं, वाक्यात उपयोग. एखादा पदार्थ किंवा फळ आपण आणलं बाजारातून, समजा उदाहरणार्थ आपण घेतलं की कलिंगड, कलिंगड बाजारातून आणले. सध्या उन्हाळ्याची स्थिती येत चाललेली आहे, उष्णता वाढत चाललेली आहे, त्या दृष्टीने जर आपण कलिंगड खरेदी केलं आणि आपण म्हणालो की कलिंगड अतिशय साखरेसारखं गोड आहे, तर या साखरेसारखा गोड या वाक्याचा वाक्यात उपयोग होईल. काय लिहायचं आहे आपल्याला की कलिंगड साखरेसारखा गोड आहे. तर या पद्धतीने तुम्ही दुसरं फळ घेऊ शकतात किंवा तुमच्या दैनंदिन जीवनातलं प्रत्यक्ष समजा आईने खीर केलेली असेल किंवा अजून कुठला गोड पदार्थ केलेला असेल किंवा दुसरं काही बनवलेलं असेल किंवा फळं आणलेली असतील तर त्यामध्ये तुम्ही साखरेसारखा गोड हे वाक्य वापरू शकतात. उत्तेजन देणे. उत्तेजन देणे म्हणजेच काय? प्रेरणा देणे, प्रोत्साहन देणे. एखादी कृती करण्यासाठी मला माझ्या वर्गशिक्षकांनी उत्तेजन दिले किंवा अभ्यास करण्यासाठी मला आईने, वर्गशिक्षकांनी उत्तेजन दिले, या पद्धतीने तुम्ही वाक्ये तयार करू शकतात. म्हणजेच काय, या वाक्याचा वाक्यात उपयोग करू, शब्दार्थ आहे, वाक्प्रचार आहे, ह्या वाक्प्रचाराचा तुम्ही वाक्यात उपयोग करू शकता. हसून हसून पोट दुखणे म्हणजे काय, तर खूप हसू येणे. कधी कधी काय होतं, एखादा जोक होतो आणि त्याच्यावरती आपण इतकं हसतो, इतकं हसतो की आपल्या अक्षरशः हसल्यानंतर पोट दुखायला लागतं. म्हणजेच काय, तर आपण त्या ठिकाणी खूप हसलेलो असतो. मग या ठिकाणी आपण ह्या वाक्प्रचाराचा वाक्यात कसा उपयोग करणार की आम्ही गप्पा मारत असताना मनीषा किंवा XYZ जी व्यक्ती ती अशा पद्धतीने बोलल्यामुळे माझं हसून हसून पोट दुखलं, किंवा आज बाईंनी इतके जोक सांगितले की अख्खा वर्ग हसून हसून पोट दुखल्यासारखा वागत होता. पुढे बघा, प्रश्न पाचवा, खालील प्रसंग तुम्ही गाण्यातून कसे सादर कराल ते लिहा. तुम्हाला करमत नाही हे तुम्ही तुमच्या मित्राला सांगत आहात. कसं सांगणार? कसं सांगणार तुम्ही हे? तर मला तर बाई काही करमत नाही, मला तर बाई काही करमत नाही, वेळ माझा जात नाही, मला बाई काही करमत नाही. म्हणजे मी हे उदाहरणार्थ दिलं तुम्हाला, तुम्ही तुमच्या पद्धतीने वाक्याची रचना करून त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मित्राला सांगू शकतात आणि तसे वाक्य तुम्ही ते लिहून काढू शकतात. पुढे बघा, शिक्षक शिकवलेल्या पाठावर मुलांना गृहपाठ करायला सांगत आहेत. तर हे कसं शिक्षक सांगू शकतील कदाचित, चला मुलांनो या बरे या, आता तुम्ही गृहपाठ करा. आता हे बोलायला खूप कसा जातो, आपला वेळ जातो, पण हे थोडंसं विनोदात्मक आहे आणि त्या दृष्टीने आपण हे पाहिलं तरी चालेल. रस्त्यावर फिरून माल विकणारी व्यक्ती मालाची जाहिरात करत आहे. आता साधारण जे रस्त्यावरती माल विकणारे असतात ते कधीकधी तर खरोखर गाण्यात तालासुरात अगदी ओरडत असतात. भंगारवाले असेल किंवा काही विकणारे असेल, चटईवाले असतील, तर ते कशा पद्धतीने बोलू शकतात तर ते तुम्ही तुमच्या विचाराने लिहायचं आहे. पुढे प्रश्न सहावा, वांग्यासाठी कांद्यासाठी कोणकोणती विशेषणे या पाठात आलेली आहेत? वांगी कांदे यांसाठी तुम्ही आणखीन कोणती विशेषणे वापराल?
बघा, या ठिकाणी दिसते वांगी आणा छान सुरेख. वांग्यांसाठी काय विशेषण वापरलं आहे? छान सुरेख. तर या ठिकाणी कांदे किती स्वच्छ सुरेख, कांद्यांसाठी काय वापरलं आहे? स्वच्छ आणि सुरेख अशी विशेषणे वापरलेली आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही अजून कोणती विशेषणे वापरू शकतात तर ते तुम्ही त्या ठिकाणी लिहायचं आहे. जसं की लालसर कांदा किंवा तिखट कांदा अशा पद्धतीने. <clears throat> पुढे बघा, प्रश्न सातवा, तुमच्या आवडीच्या कोणत्याही 5 वस्तूंची नावे घेऊन त्यांच्यासाठी विशेषणे लिहा. कोणत्याही 5 वस्तू घ्या, तुम्हाला ज्या आवडत असतील त्या तुम्ही लिहू शकता आणि त्यांच्यासाठी विशेषणे वापरू शकता. जसं की आजकालच्या मुलांना वडापाव वगैरे आवडतो, तर वडापावला तुम्ही काय विशेषण लावू शकाल? झक्कास वडापाव किंवा टेस्टी वडापाव. तर अशा पद्धतीने तुम्ही खाण्याचे पदार्थ असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील, झाडं असतील, जसं उंचच उंच झाड किंवा अजून काही पदार्थ असतील, तर तुम्ही त्या पद्धतीने 5 अशा वस्तूंची नावं घ्यायची आहे आणि ते पद्धतीने तुम्ही त्यांना एक विशेष नावं लावायची आहेत. पुढे प्रश्न आठवा बघा, चोरीमारी, गोरगरीब यांसारखे पाठातील इतर जोडशब्द शोधा, लिहा. जसे हाल हवाल हा एक शब्द पाठामध्ये आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही अजून शोधू शकता. पुढे बघा प्रश्न नववा, खालील शब्द असेच लिहा. उत्कृष्ट, उत्तम, कार्यक्रम, स्वतःला, उत्तेजन, पुन्हा, प्रिय. हे शब्द वाचायचे आहेत आणि तुम्ही ते तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. प्रश्न दहावा, अ आणि ब या चौकटीत परस्परांचे विरुद्धार्थी शब्द दिलेले आहेत, त्यांच्या जोड्या जुळवून लिहा. प्रत्येक जोडीसाठी एक एक वाक्य लिहा. जसं जवळ आणि दूर दिलेलं आहे, इथे अ गट आहे आणि इथे ब गट आहे. या ठिकाणी रुंद, मग त्याची विरुद्धार्थी शब्द काय येईल? अरुंद. गोरगरीब श्रीमंत, रोख उधार, सुंदर कुरूप, हजर गैरहजर, मान अपमान, भरभर सावकाश, उद्योगी आळशी. या पद्धतीने तुम्ही वहीमध्ये जोड्या लावायच्या आहे. पुढे बघा, इथे या ठिकाणी उपक्रम दिलेला आहे. कोणताही एक विनोदी विषय घेऊन शिक्षकांच्या मदतीने नाट्यीकरण सादर करा. बघा, तुमच्याकडे पण भरपूर कला असतात, तुम्हीसुद्धा वर्गामध्ये विनोद करत असाल किंवा विनोदात्मक बोलत असाल तर त्या विषयावरती एखादा विषय घ्या तुम्ही कुठलाही आणि त्या विषयावरती एक छोटीशी नाटिका तुम्ही शिक्षकांची मदत घेऊन लिहा आणि ते वर्गात तुमच्या सादर करा.
पुढे बघा, शिक्षकांच्या मदतीने मराठीतील विनोदी लेखन करणाऱ्या लेखकांची माहिती मिळवा. आता मराठीतले विनोदी लेखन करणारे लेखक कोण आहे? तर पु. ल. देशपांडे आहेत आणि या व्यतिरिक्तही अजून कोणकोणते आहेत तर ते तुम्ही शोधू शकतात आणि यांचं लेखन तुम्ही वाचायचं आहे आणि ज्याच्यामुळे तुम्हालाही कशा पद्धतीने विनोदात्मक लेखन केलं जातं याची कल्पना येईल. तर हा संपूर्ण स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवायचा आहे आणि तुमच्या वर्गशिक्षकांना दाखवायचा आहे. धन्यवाद.